अर्थे बुद्रुकच्या चिमुकल्यांकडून सर्वांना खूप खूप साऱ्या पोषणयुक्त दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आमच्यासोबत दिवाळी करायला. चला मुलांनो आता ज्ञानाचा दिवा घरोघरी लावूया चला. चला मुलांनो आता ज्ञानाचा दिवा घरोघरी लावूया चला. हाती घ्यावी खुशाल सर्वांनी शिक्षणाची पेटती मशाल. हाती घ्यावी खुशाल सर्वांनी शिक्षणाची पेटती मशाल. जर का अज्ञानी रहाल तर अडाणीपणाला निमंत्रण द्याल. चला शिकूनी बदल घडवू, नवचैतन्याचा दिवा लावूया चला. नवचैतन्याचा दिवा लावूया चला. चला मुलांनो आता ज्ञानाचा दिवा लावूया चला. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावूया चला. ज्ञानी गुणवंत बाळा घडवूया चला. आदर्श त्या महापुरुषांचा प्रत्येक बाळाने घ्याऊया चला. चला मुलांनो आता ज्ञानाचा दिवा लावूया चला. ज्ञानाचा दिवा घरो घरी लावूया चला. अंधश्रद्धेचा अंधार सारा दूर करूया चला. अज्ञानाने होतो माणूस, ज्ञानाने होतो माणूस. मानसाशी मानसाप्रमाणे वागाया. चला मुलांनो आता ज्ञानाचा दिवा लावूया चला. चला मुलांनो चला, पोषणाचा दिवा घरोघरी लावूया चला. कुपोषणाला दूर करूया चला. पोषणाची शिदोरी ही परंपरेची एकमेकांना देऊया चला. चला मुलांनो आता पोषणाचा दिवा घरोघरी लावूया चला.
चला मुलांनो ज्ञानाचा दिवा घरोघरी लावूया चला. चला बाळांनो स्वच्छतेचा दिवा घरोघरी लावूया चला. चला मुलांनो आजाराला स्वच्छतेचा वसा घेऊनी लांब ठेवूया चला. आजारपणाला लांब लांब पडवूया चला. चला मुलांनो आता ज्ञानाचा दिवा लावूया चला. चला बाळांनो आता शिक्षणाचा दिवा लावूया चला. बालक पालक मातेने शिक्षणाचा वसा हाती घेऊया चला. चला चिमुकल्यांनो चला, बाल शिक्षण घेऊया चला. बाल शिक्षण घेऊनी सर्वांगीण विकासाचा दिवा लावूया चला. सर्वांगीण विकासाचा दिवा घरोघरी नेऊया चला. चला बाळांनो जाऊया, ज्ञानाचा दिवा लावूया. आपले हे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की करा. पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग पोषणयुक्त दिवाळी साजरा करूया व तेलकट तुपकट पदार्थांपासून आजारपणाला लांब ठेवूया. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.